Chhava चित्रपटात दाखवलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याचा रक्तरंजित इतिहास ज्या ठिकाणी घडला ते इतिहासातील ठिकाण आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समक्ष त्या ठिकाणी जाऊन पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत धर्मवीरगड या ठिकाणी. हा गड म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांचे या ठिकाणी डोळे काढून त्यांची जीभ कापण्यात आली होती ते हे ठिकाण. आणि आपल्या रयतेसाठी, आपल्या स्वराज्यासाठी औरंगजेबाला शरण आलेले छत्रपती संभाजी महाराज यांची या गडावरती क्रूर हाल करण्यात आले आणि त्यांची याच गडावरती एक धिंड काढण्यात आली. त्या गडाचा इतिहास जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, धर्मवीरगड कसा आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
Dharamveergad हा पेडगावचा किल्ला किंवा बहादूरगड म्हणून प्रसिद्ध आहे. हा किल्ला अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात आहे. जिल्ह्याच्या दक्षिण भागात श्रीगोंदा तालुका आहे. या तालुक्याच्या दक्षिण सीमेवर भीमा नदी वाहते. या भीमा नदीच्या उत्तर तीरावर पेडगावचा हा भुईकोट किल्ला आहे. इसवी सन तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवांच्या काळात या भुईकोट किल्ल्याचे बांधकाम झाले. पांडे पेडगावचा भुईकोट असे त्यावेळेस या किल्ल्याचे नाव होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पणजोबा वेरूळचे बाबाजीराजे भोसले हे देऊळगाव राजे या ठिकाणी वास्तव्यास असताना त्यांच्याकडे हा भुईकोट मोकास होता, म्हणजेच देखभालीसाठी होता. त्यानंतर निजामशाहीची सत्ता व कालांतराने मोगलांच्या ताब्यात हा किल्ला गेला होता. औरंगजेबाचा दूधभाऊ बहादूर खान कोकलताश हा या किल्ल्याचा त्यावेळी किल्लेदार होता. त्यावेळेस त्याने किल्ल्याचे काही प्रमाणात डागडुजी केली होती व किल्ल्यास त्याने स्वतःचे नाव दिले. छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वरला पकडल्यानंतर औरंगजेबाने आपली स्वतःची अकलूजला असणारी छावणी पेडगावला आणली, म्हणजेच बहादूरगडावर आणली. याच किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर हजर करण्यात आले.
शंभूराजांना कैद केल्यानंतर त्यांना बहादूरगडावर आणण्यात आले. शंभूराजांना अपमानित करण्यासाठी याच रस्त्याने शंभूराजे यांची धिंड काढत काढत त्यांना समोर असणाऱ्या राजदरबारामध्ये औरंगजेबासमोर हजर करण्यात आले होते. नंतर त्यांचा आणि कवी कलश यांचा अतिशय क्रूर छळ याच ठिकाणी करण्यात आला. हेच ते ठिकाण होय. याच ठिकाणावरती शंभूराजे यांना साखळदंडामध्ये बांधून आणण्यात आले आणि हे जे समोर दिसत आहे हाच तो औरंगजेबाचा राजदरबार. याच ठिकाणी बसून औरंगजेबाने संभाजीराजे यांना विविध ज्या शिक्षा देण्यात आल्या त्या शिक्षेचे आदेश याच ठिकाणावरून सोडले होते. हीच ती इतिहासातील खरी जागा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. औरंगजेबाने शंभूराजे यांना धर्मपरिवर्तन करण्यासाठी तसेच छत्रपती शिवरायांनी उभारलेले स्वराज्य आपल्या ताब्यात घेण्यासाठी शंभूराजांवरती जो क्रूर छळ करण्यात आला तेच हे इतिहासातील खरे ठिकाण. शंभूराजांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून हा शौर्यस्तंभ या गडावरती उभारण्यात आला. आपण जो छावा चित्रपट पाहिला त्या चित्रपटामध्ये संभाजीराजे आणि कवी कलश यांचा जो क्रूर छळ करण्यात आला म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज यांचे डोळे काढण्यात आले आणि जीभही काढण्यात आली, ते ठिकाण म्हणजे हा किल्ला होय. या किल्ल्याचे त्यावेळेचे नाव बहादूरगड आणि आत्ताचे नाव धर्मवीरगड हे होय. शंभूराजांना बहादूरगडाकडे नेत असताना त्यांना सोडवण्यासाठी धनगर मावळ्यांसह हल्ला करणारे ज्योत्याजी केसरकर हे होय. फक्त शंभर मावळ्यांनी हजारोंच्या सैन्यावरती हल्ला केला, पण संख्याबळ कमी पडल्यामुळे युद्ध हरले आणि ज्योत्याजी केसरकर रक्तबंबाळ होऊन कोसळले. शंभूराजांना वाचवण्यासाठीचा शेवटचा प्रयत्न रायप्पा महार यांनी केला, परंतु मुघलांनी त्यांना देखील या ठिकाणी ठार मारले. बहादूरगड हे या किल्ल्याचे प्रचलित नाव असले तरी ते अधिकृत नव्हते. किल्ल्याचे कागदोपत्री नाव पांडे पेडगावचा भुईकोट असे आहे. गॅझेटमध्ये अशीच नोंद आहे. पंचवीस मे दोन हजार आठला युवक मित्र बंड्याताता कराडकर यांच्या पुढाकाराने व असंख्य शंभू भक्तांच्या उपस्थित या गडाचे धर्मवीरगड असे नामांतर करण्यात आले आहे.
हा किल्ला भीमा नदीच्या काठावर असून याची दक्षिणेकडील तटबंदी भीमा नदीला समांतर अशीच आहे. साधारण आयताकृत आकाराच्या धर्मवीरगडाच्या किल्ल्याच्या साधारण सहा ते सात वेशी सुस्थितीत असल्याचे आत्ता आपल्याला पाहायला भेटतात. मुख्य प्रवेशमार्ग गावाच्या बाजूला आहे. किल्ल्यामध्ये असलेल्या अनेक वास्तू आज उद्ध्वस्त झालेल्या आहेत. तटबंदी बऱ्यापैकी उभी आहे. किल्ल्यावरील दुमजली इमारतीच्या खिडक्यांमधून भीमा नदीचा देखावा सुंदर दिसतो. किल्ल्यामध्ये सुबक नक्षीकाम केलेले पाच मंदिरे आहेत. या मंदिरापैकी लक्ष्मीनारायण मंदिर चांगल्या अवस्थेमध्ये आहे. साधारणपणे एकशे दहा एकरावर हा किल्ला पसरला असून किल्ल्यावर आजही अनेक अवशेष पाहता येतात. गडावर इसवी सन पाचव्या शतकामध्ये चालुक्य शैलीतील प्राचीन मंदिरे, हत्तीमोट, राजदरबार, वेशी, तटबंदी असे अवशेष पाहायला मिळतात. या किल्ल्यावर श्री शिवदुर्ग संवर्धन ही संस्था किल्ल्यावरील अवशेषांचे जतन आणि संवर्धन करण्याचे काम करीत आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा क्रूर छळ ज्या गडावर करण्यात आला तो बहादूरगड म्हणजेच आत्ताचा धर्मवीरगड आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला आहे. या ठिकाणावरून संभाजीराजे यांना तुळापूर या ठिकाणी नेण्यात आले आणि त्याच ठिकाणी संभाजीराजे यांची हत्या करण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच लिहा. जय शिवराय, जय शंभूराजे.